ज्यावेळेस ऍक्टिव्ह मिलिटंट्स मिळत नाहीत त्यावेळी पॅसिव्ह मिलिटंट्स तयार करायचे. आणि म्हणून यातनं मोठ्या प्रमाणात जनसंघटना ज्यांची नावं पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही लोकशाही वाचवण्याकरता तयार झालेल्या संघटना आहेत, पण त्या संघटनांची कारवाई पाहिल्यानंतर ते लोकशाही मानत नाहीत आणि त्या संघटना भारताचं संविधान देखील मानत नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की ही जी माओवादी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी, जी आता बॅन संघटना आहे, केंद्र सरकारने बॅन केलाय आणि सगळ्यांचं त्या ठिकाणी बॅन आहे, याच्या सगळ्या ऑफशूट आहे, यांचं हे संविधान आहे. हे संविधान काय सांगतं? हे संविधान सांगतं मार्क्सवादी, लेनिनवाद, माओवाद इनकी गतिविधियों को सभी क्षेत्र में इसके विचारों का मार्गदर्शन करने वाला विचारात्मक आधार, क्रांति के एक अंग के रूप में भारतवर्ष में नवजनवादी क्रांति को आगे बढ़ाना तथा उसे पूरा करना है. पार्टी का अंतिम लक्ष्य अधिकतम साम्यवादी व्यवस्था की स्थापना है. यह नवजनवादी क्रांति सशस्त्र कृषि क्रांतिकारी युद्ध अर्थात दीर्घकालीन लोकयुद्ध, जिसका केंद्रीय कार्यभार इलाकावार सत्ता दखल करना और उसके जरिए आगे बढ़ना यह होगी. दीर्घकालीन लोकयुद्ध गांवों से शहरों को घेरते हुए और अंत में उस पर कब्जा करते हुए आगे बढ़ाया जाएगा. इसलिए देहाती इलाके और साथ ही साथ दीर्घकालीन लोकयुद्ध एकदम शुरुआत से ही पार्टी कार्य के गुरुत्व केंद्र बने रहेंगे. इस क्रांति की पूरी प्रक्रिया के दौरान पार्टी, सेना और संयुक्त मोर्चा तीन जादुई हथियारों की भूमिका निभाएंगे. जनसंगठन और जनसंघर्ष आवश्यक और अपरिहार्य है, किंतु उनका उद्देश्य युद्ध की सेवा करना है. गुरिल्ला जोनों को और गुरिल्ला गुरिल्ला आधारों को विकसित करना तथा रूपांतरित करते हुए आधार क्षेत्रों की स्थापना करना और पूर्ण रूप से विकसित एक जनमुक्ति सेना बनाना पार्टी का फौरी और सबसे अनिवार्य कार्यभार है.
मी सगळं आपल्याला वाचून दाखवणार नाही, पण त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी वाचून दाखवणार आहेत. मग आता याचा उद्देश काय? त्यांनी मग त्याच्यात उद्देश दिलाय. लक्ष्य और उद्देश्य. पार्टी का फौरी लक्ष्य केवल दीर्घकालीन लोक युद्ध द्वारा साम, साम्राज्यवाद और नौकरशाही पूंजीवाद को उखाड़ फेंककर नवजनवादी क्रांति को संपन्न करना तथा सर्वहारा वर्ग के नेतृत्व में जनता के जनवादी अधिनायकत्व की स्थापना करना है. म्हणजे भारतीय संविधानाला उडतवून टाकायचं आहे. यह आगे साम्यवाद की स्थापना के लिए संघर्ष करेगी. पार्टी का अंतिम लक्ष्य सर्वहारा वर्ग के नेतृत्व में क्रांति को निरंतर जारी रखते हुए साम्यवाद की स्थापना करना और इस दुनिया से शोषण की व्यवस्था को समाप्त करना. आता याच्या पलीकडे सगळ्यात महत्वाचा पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो, त्यांचं काय म्हणणं आहे, काय करायचं आहे त्यांना. उसे पार्टी के अधिकार कर्तव्य दिले आहेत, त्यात सोळा नंबरचा त्यांचा क्लॉज आहे कि उसे पार्टी की विचारधारात्मक और राजनीतिक आधारों की रक्षा करनी होगी तथा इसका विकास करने का प्रयास करना होगा और विभिन्न तरह के गैर सर्वहारा प्र, प्र, प्रवृत्तियों, संशोधनवादी नीतियों, संशोधनवादी प्रवृत्तियों, कार्यशैली, वाम और दक्षिण अवसरवाद. आता इथनं महत्वाचं आहे, काय त्यांना काढायचं आहे, कशाच्या विरुद्ध आहे? अर्थवाद, संसदवाद, कानूनवाद. म्हणजे भारताची संसद आणि भारताचा कानून म्हणजे भारताचं संविधान, सुधारवाद, उदारमतवाद, संकीर्णतावाद, अनुभववाद, मनोगतवाद, ऐसे अराजक विचारों एवं प्रवृत्तियों के खिलाफ अनवरत रूप से विचारधारात्मक और राजनीतिक संघर्ष संचालित करना. कोणाच्या विरुद्ध आहे? देशाच्या संविधानाच्या विरुद्ध, देशाच्या संसदेच्या विरुद्ध, सुधारमतवादाच्या विरुद्ध, उदारमतवादाच्या विरुद्ध, अनुभववादाच्या विरुद्ध आणि मनोगतवादाच्या विरुद्ध निरंतर युद्ध पुकारायचं, अशा प्रकारची यांची नीती आहे. आणि हे कुठे कुठे करायचं? केवळ जंगलामध्ये करायचं असं नाही. मी त्यातला मधला मधला पोर्शन वाचतोय. नगर शहर कमेटी उसी स्तर में चुनी जाएगी. पार्टी सेल इसके किसी एक गांव में अथवा दो या तीन गांवों को मिलाकर अथवा एक फैक्ट्री अथवा एक शैक्षणिक संस्थान में अथवा मोहल्ले में अथवा दो तीन मोहल्लों को मिलाकर तीन से पांच सदस्य ये चुने जाएंगे और जन संगठनों की इकाइयों में सेल गठित किए जाएंगे.
हे जे आपण ज्याला शहरी माओवाद म्हटलं, शहरी नक्षलवाद म्हटलं, तो हा आहे. हे त्यांचं डिझाईन आहे. आणि याच्यामध्ये कार्यप्रणाली काय? पार्टी शुरू से ही सेना पर पूर्ण नियंत्रण करेगी. चूंकि पार्टी क्रांति की संपूर्ण राजनीतिक रणनीति और कार्यनीति का निर्धारण करती है, इसलिए यह अपने सामने दीर्घकालीन लोकयुद्ध के विकास के स्तर को ध्यान में रखते हुए सेना के भीतर पार्टी संगठनों और कार्यप्रणाली और उनके रूपों को भी निर्धारित करेगी. आणि जन संगठनों की कार्यकारिणी कमेटियों में पार्टी फैक्शन गठित किए जाएंगे. वास्तविक जनसंघटन म्हणजे हे जे ज्या संघटना आपण बॅन करा म्हणतोय त्या संघटना म्हणजे जनसंघटन म्हटलेलं आहे. वास्तविक ठोस परिस्थितियों के अनुसार उपयुक्त तरीके अपनाते हुए पार्टी फैक्शन जन संगठनों की कार्यकारिणी कमेटियों का मार्गदर्शन करेंगे. फैक्शन गुप्त रूप से काम करेगा. फैक्शन का मार्गदर्शन करने वाली पार्टी कमेटी सदस्य की राय अंतिम मानी जाएगी. यदि फ्रैक्शन कमेटी के सदस्य कोई भिन्न मत रखते हो तो अपने विचार को लिखित रूप से संबंधित पार्टी के उच्चतर कमेटी में वो ले जाएंगे. म्हणजे हे एक डिझाईन आहे की ज्या डिझाईनमध्ये या ठिकाणी भारतीय संवैधानिक व्यवस्था उलटून लेनिन आणि मार्क्सने जी व्यवस्था चीनमध्ये उभी केलेली आहे ती व्यवस्था या देशामध्ये उभं करायचा अशा प्रकारचा हा यांचा विचार आहे. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर या संदर्भात यापूर्वी अशा प्रकारचा कायदा तेलंगणा राज्याने केला, आंध्र प्रदेश राज्याने केला, ओरिसाने केला, झारखंडने केला आणि या सगळ्या राज्यांनी हा जो कायदा केला यानुसार केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना हे ॲडवाइस केलं की राज्यांनी असा कायदा केला पाहिजे. आणि याच्या पाठीमागचं कारण काय झालं तर यापूर्वी अशा प्रकारचं बॅन करताना काही केसेसमध्ये आपण युएपीए लावला आणि सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला की जोपर्यंत ऍक्टिव्ह टेरर ऍक्टिव्हिटी होत नाही तोपर्यंत युएपीए लावता येणार नाही.
आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या असं लक्षात आलं की आता युएपीएच्या माध्यमातनं अशा प्रकारच्या गोष्टींवर कारवाई करता येणार नाही. आणि म्हणून मग जी सगळी राज्य होती त्या सगळ्या राज्यांना केंद्र सरकारने हे जे काही चार राज्यांनी कायदे केलेले आहेत या कायद्यांसारखा कायदा करण्याकरता या ठिकाणी सांगितलं. आता मला हे देखील लक्षात आणून द्यायचंय की हा अर्बन माओवाद आज आज आलेला आहे का? आपण बघा की युपीएचं सरकार असताना हा अठरा फेब्रुवारी दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न आहे होम अफेअर्स मिनिस्ट्रीला, आणि त्याच्यामध्ये प्रश्न काय विचारलाय? Whether under increasing pressure from security forces the Naxalites have enclosed in deep forest have started spreading their wings throughout the country by forming front organization. If so, the government has identified such organizations working from Naxalites. If so, name such organizations operating out of Delhi and various other parts of the country. The details of the action taken to keep watch on the operations of the organization and the action taken against them. त्यावेळी होम मिनिस्टरनी दिलेला या ठिकाणी रिप्लाय आहे, ज्या रिप्लायमध्ये त्यांनी काय म्हटलंय? On the occasions during operation by security forces, the C P I Maoist underground cadres shift to softer areas, including urban areas, looking for safe hideouts. On such occasions, the overground front organizations provide safe hideouts to armed cadres. The front organizations also facilitate procurement of supplies to the Maoist war machinery. They also initiate legal action on various issues to slow down the enforcement regime. They also adept at the dissemination of propaganda and disinformation to demonize the state and security forces. Of late, it has also come to notice that members of such fronts and organizations are mentoring professional revolutionaries to be inducted in the underground movement. दुसरं उत्तर त्यांनी काय दिलंय? Yes madam, the list of active front organizations of the C P I Maoist operating in the country is annexed.
The activities of C P I Maoist and its front organizations are closely monitored and suitable action wherever warranted is taken by the state government concerned. आणि मग त्यांनी ही यादी दिली आहे, प्रत्येक राज्याची यादी दिली आहे. आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, झारखंड, कर्नाटका, केरळा, महाराष्ट्र आणि ओडिसा, पंजाब, तमिळनाडू, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल अशी यादी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर आता महाराष्ट्राची जी यादी युपीए सरकारने दिली आहे, नावं जर आपण बघितले तर असं वाटतं की या किती चांगल्या ऑर्गनायझेशन्स आहेत. दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघटना, क्रांतिकारी आदिवासी महिला संघटन, रिव्होल्युशनरी डेमोक्रॅटिक फ्रंट, विरोधी सांस्कृतिक चळवळ, Indian Association of People's Lawyer, Committee Against Violence on Women, Kabir Kala Manch. मी दिलेलं नाही आहे, युपीएच्या सरकारने हे लोकसभेमध्ये या फ्रंटल ऑर्गनायझेशनची ही दिलेली माहिती आहे. आणि एवढंच नाही तर या संदर्भात युपीएच्या सरकारमध्ये एक ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल झालेला आहे, ज्या ॲफिडेव्हिटमध्ये अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की the secondary strategy, म्हणजे खूप सगळं त्याच्यावर अर्बन माओइझमवरच आहे, त्यांनी शब्द यूज केला आहे अर्बन माओइस्ट, पण याच्यामध्ये मी सगळं वाचून दाखवत नाही. The secondary strategy of C P I Maoist is to mobilize certain targeted sections of the population, especially the urban population, through its mass organizations, which are otherwise known as frontal organizations. The mass organizations mostly operating under the garb of human right N G Os and organically linked to C P I Maoist party structure, but maintain separate identities in an attempt to avoid legal liability. These mass organizations are generally manned by ideologues who includes academic-, academicians and activists fully committed to the party line. Such organizations ostensibly pursue human right related issues and are also adept as using the legal process of Indian state to undermine and emasculate enforcement action by the security forces and also attempt to malign the state institutions through propaganda and disinformation to further cause their of their revolution. त्यानंतर त्यांनी तिसरी एक सांगितलेली आहे की अशा कशा प्रकारे या सगळ्या ऑर्गनायझेशनचा एकत्रितपणे आपल्या संविधानावर अटॅक होतोय, सगळं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे ॲफिडेव्हिट या ठिकाणी युपीएच्या सरकारने माननीय सर्वोच्च न्यायालयाला त्यावेळी दाखल केलेलं आहे. आता आपण जर या ठिकाणी बघितलं तर आज कायदा नसल्यामुळे काय अवस्था आहे तुम्हाला सांगतो. ज्यांच्याकडे कायदा आहे, आंध्र प्रदेश एकोणीस संघटना आहेत, त्यातल्या सात त्यांनी बॅन केलेल्या आहेत. त्यानंतर झारखंड चौदा संघटना आहेत, चौदाही बॅन झालेल्या आहेत. त्यानंतर तेलंगणा एकोणतीस संघटना आहेत, त्यातल्या सात त्यांनी बॅन केलेल्या आहेत. देशामध्ये सर्वात जास्त संघटना महाराष्ट्रात आहेत, सिक्स्टी फोर, चौसष्ट हा महाराष्ट्रात आहेत. हा लोकसभेत आलेला आहे आकडा. सगळ्यात जास्त जनसंघटना या महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा प्रकारच्या कडव्या डाव्या विचारसरणीचे चौसष्ट, एकही बॅन नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सहा संघटना अशा आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्या या चार राज्यांनी बॅन केल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये कायदा नसल्यामुळे ते महाराष्ट्रात ऑपरेट करतायत. त्यांचं हेड ऑफिस महाराष्ट्र आहे आणि ते महाराष्ट्रातनं ऑपरेट करतायत. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्र सेफ हेवन झालाय. आणि अशा प्रकारे चार राज्यांनी बॅन केलेल्या संघटना महाराष्ट्रात ऑपरेट करतात, चौसष्ट संघटना. आता जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा हॉटबेड हा त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र सांगितलेला आहे. आणि त्यातही जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत वेळोवेळी छाप्यांमध्ये सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये Mumbai, Pune, नाश-, नागपूर, नाशिक आणि गडचिरोली, कोकण, अमरावती आणि बीड प्रदेशाचा समावेश, याच्यामध्ये हे सगळं विस्तारित करायचं आहे. अशा प्रकारचे त्यांचे हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि म्हणूनच हा जो काही कायदा आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत, अशा प्रकारे आता जेव्हा गडचिरोली सारख्या ठिकाणी ऍक्टिव्ह केडर संपताय, त्याच वेळी पॅसिव्ह अशा प्रकारे भारतीय संविधानाच्या विरुद्ध चीड निर्माण करायची, लोकांचं ब्रेन वॉश करायचं, जसं I S I किंवा आयसिस हे रॅडिकलायझेशन करतं, हे वेगळ्या प्रकारचं रॅडिकलायझेशन आहे. आणि याच्यामध्ये जे ॲफिडेव्हिट मी वाचलं त्यात त्यांनी डिटेलही दिले आहेत, चांगल्या चांगल्या प्राध्यापकांचं ब्रेन वॉश करतात, चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात. अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. आणि म्हणून हा कायदा आपण तयार करायला घेतलेला आहे. आणि आता या कायद्याच्या संदर्भात काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पहिल्यांदा तर या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअलला अटकच करता येत नाही, कोणालाही व्यक्तीला डायरेक्ट अटक करता येत नाही. जेव्हा एखादी संघटना बॅन होते, बॅन झालेल्या संघटनेचा जर तो सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. त्यामुळे हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. हा? नाही नाही असं करताच येत नाही. आणि असं करायचा प्रयत्न केला तर असा कायदा टिकू शकत नाही. दुसरं, आपण जर बघितलं असेल तर या कायद्याने सगळ्यात मोठं मेकॅनिझम काय उभं केलंय? सगळ्यात मोठं मेकॅनिझम हे आहे की एखादी संघटना अशा प्रकारचं काम करते असं लक्षात आल्यानंतर राज्य सरकारला किंवा पोलीस जो काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेला ते नोटिफाय करावं लागेल आणि एका प्राधिकरणाकडे जावं लागेल. प्राधिकरणात कोण आहे? हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट जज आणि पीपी अशा तीन जणांचं प्राधिकरण आहे. या प्राधिकरणापुढे जाऊन हे सगळे पुरावे मांडावे लागतील आणि त्यांनी हे पुरावे बरोबर आहे असं जर सांगितलं तरच नोटिफिकेशन काढता येईल आणि नोटिफिकेशन काढलं तरच मेंबरवर कारवाई करता येईल. म्हणजे हा पहिला कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये एखाद्याला दोषारोप ठेवायच्या आधी किंवा एखाद्याला पकडायच्या आधी पहिले आपण न्यायालयाकडे चाललोय, पहिले न्यायालयाची परवानगी घेतोय, न्यायालयीन व्यवस्थेची परवानगी घेतोय की बाबा हे बघा आमच्याकडे पुरावे आहेत, आणि त्या पुराव्याच्या आधारावर जर त्यांना वाटलं की पुरावे बरोबर आहेत तर ते परवानगी घेतील, तर नोटिफिकेशन कन्फर्म होईल. नोटिफिकेशन कन्फर्म झालं तर पुढची कारवाई, पुढची कारवाई काय, तर मग बॅन ऑर्गनायझेशन, जसं सिमी बॅन झाली मागच्या काळामध्ये. आता सिमी जेव्हा बॅन झाली, सिमी तर युएपीए मध्ये झाली, पण सिमी जेव्हा बॅन झाली त्यावेळी युपीएचं सरकार होतं. सिमी बॅन झाल्यानंतर त्याचे ऑफिसेस अटॅच झाले, सिमीमध्ये जे काम करत होते त्या लोकांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली, ऍक्टिव्ह केडरला अटक करण्यात आली, जे त्याला फायनान्सिंग करत होते त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली.
मग आपल्या लक्षात आलं की सिमीचं स्वरूप बदलून त्यांनी पी एफ आय तयार केलाय, मग त्याच्यावर आपण अशा प्रकारची कारवाई केली. असंच याच्यामध्ये कोणालाही उचलून अटक करता येणार नाही. त्या संघटनेच्या विरुद्ध या प्रकारचे पुरावे सापडल्यानंतर त्या फोरम पुढे जावं लागेल, त्या फोरमची मान्यता घ्यावी लागेल. ती मान्यता घेतल्यानंतर त्यांनी मान्यता दिली तरी कारवाई करता येईल. आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतर एका महिन्यापर्यंत त्या संघटनेला मुभा आहे की ते हायकोर्टात जाऊ शकतात. म्हणजे एवढ्या मोठ्या फोरम नंतरही त्यांना हायकोर्टात जायची मुभा आहे. आणि आपण एक लक्षात घेतलं असेल तर देशामध्ये जेवढे विशेष कायदे आहेत या सगळ्या विशेष कायद्यामध्ये फर्स्ट ज्युरिस्डिक्शन हायकोर्टाला आहे, म्हणून ते विशेष कायदे आहेत. जर आपण नॉर्मल कायदा केला तर फर्स्ट ज्युरिस्डिक्शन सेशन कोर्टाला देतो, जेएमएफसी ला देतो, पण स्पेशल कायदा केला तर फर्स्ट ज्युरिस्डिक्शन आपण हायकोर्टाला देतो. तशा प्रकारचं याचं हायकोर्टाला ज्युरिस्डिक्शन दिलेलं आहे. त्यामुळे कोणालाही तुम्ही उचलून काही करून टाकलं असं नाहीये. समजा या तीन लोकांच्या बेंचने आपल्याला अलाव केलं आणि आपण नोटिफिकेशन काढलं, पुन्हा हायकोर्टाची स्क्रुटिनी आहे त्याच्यावर की जे हायकोर्ट पुन्हा एकदा त्या ठिकाणी या तीन लोकांनी केलेलं बरोबर आहे की नाही बघणार आहे आणि त्यानंतर ही सगळी कारवाई या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कुठेही राज्य सरकारला अब्यूज करणं, पॉवर अब्यूज करणं, पोलिसांना पॉवर अब्यूज करणं अशा प्रकारची कुठेही त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. अतिशय बॅलेन्स्ड अशा प्रकारचा कायदा केलेला आहे. आणि मी हे सांगतो आणि दाव्याने सांगतो, इतर चार राज्यांमध्ये जो कायदा केलाय त्यापेक्षा प्रोग्रेसिव्ह कायदा आपला आहे. इतर चार राज्यांमध्ये इतका लिवे दिलेला नाहीये, पण आपण, कारण आपल्याला कोणाला त्रास देण्याकरता कायदा करायचा नाहीये, पण भारताच्या संविधानाच्या विरुद्ध आपल्याच लोकांना जे लोक ब्रेनवॉश करतायत त्यांच्यावर कारवाई करणं ही आपली काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि आत्ता एक्झिस्टिंग कायदे अशा प्रकारची जागा त्या ठिकाणी आपल्याला देत नाही आहेत. मागच्या काळामध्ये काही लोकांनी सांगितलं की पत्रकारांनी तुमच्या विरोधात लिहिलं तर तुम्ही त्यांना पकडाल. मग आम्ही पत्रकारांच्या सोबत संघटनांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर आम्ही एजी साहेबांना बसवलं, लॉ सेक्रेटरीला बसवलं, सगळ्यांना बसवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही विचारा यांना प्रश्न, क्लॉज बाय क्लॉज प्रश्न विचारा. आणि त्यांचंही समाधान झालं की कुठल्याही पत्रकारावर कारवाई करता येत नाही, कुठल्याही राजकीय नेत्यावर कारवाई करता येत नाही आणि ज्यांच्यावर कारवाई करायची त्यांच्यावरही कारवाई ही थर्ड फोरमनी, ज्याच्यामध्ये जजेस आहेत त्या फोरमनी मान्यता दिल्यानंतरच ती करता येते. अशा प्रकारची कारवाई झाल्यामुळे मला असं वाटतं की याबद्दलचे सगळे संभ्रम आणि याच्या पाठीमागची भूमिका, आणि मी पुन्हा सांगतो की ही काही आमची राजकीय भूमिका नाही, ही भूमिका सक्सेसिव्ह गव्हर्नमेंटने मांडलेली आहे.
आणि हे जे चार कायदे झाले, कुठे टीडीपीचं सरकार आहे, कुठे Congress चं सरकार आहे, कुठे आपल्या पटनायक साहेबांचं सरकार आहे. त्यामुळे देशाच्या व्यवस्थेवर घाला घालणारे लोक ज्यावेळी असतात आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई करायची असते त्यावेळी कडक कायदे करावेच लागतात, त्याशिवाय होत नाही. आता शेवटी आपण मकोकाचा कायदा केला. मकोकाच्या कायद्यामध्ये मला सांगा, तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टात जाता येतं का? मकोकाच्या कायद्यामध्ये तर त्या ठिकाणी आपण ज्युडिशियल इंटरव्हेन्शन ठेवलं नाहीये, वरिष्ठ अधिकारी पोलीसचाच मान्यता देतोय. पण इथे असं नाही केलं आपण. या ठिकाणी आपण थर्ड पार्टी ठेवलेली आहे, इंडिपेंडंट पार्टी ठेवली आहे की जी या संदर्भातला निर्णय देणार आहे. म्हणून माझी या सभागृहाला विनंती आहे की या कायद्याचा कुठलाही दुरुपयोग होणार नाही, ती करण्याची आमची मानसिकता नाही. हा कायदा देशाच्या सुरक्षिततेकरता, महाराष्ट्राच्या सुरक्षिततेकरता आणि भारतीय संविधानाच्या संदर्भात जे युद्ध पुकारू इच्छितात त्यांच्या विरुद्ध तयार केलेला कायदा आहे. आणि म्हणून या कायद्याला, या बिलाला या सभागृहाने एकमताने मान्यता द्यावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो.